नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. सातारा कारागृहात किऑस्क सिस्टीम बसवण्यात आली असून त्या माध्यमातून कारागृहातील कैद्यांना त्यांच्या गुन्ह्याबाबतची सविस्तर माहिती आता एका क्लिकद्वारे मिळणार आहे. या किऑस्क सिस्टीमचं उद्घाटन जिल्हा न्यायाधीश कमला बोरा यांच्या हस्ते करण्यात आलं. या सिस्टीमद्वारे सातारा जिल्हा कारागृहातील बंदींना त्यांच्या गुन्ह्याबाबतची सर्व माहिती एका क्लिकद्वारे मिळणार आहे. ते कारागृहात कोणत्या गुन्ह्यात आले, त्यांना अटक केव्हा करण्यात आली, कारागृहात दाखल केव्हा झाले, त्यांच्यावर कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे, कोणत्या पोलीस स्टेशनचे किती गुन्हे त्यांच्यावर आहेत, त्यांच्याजवळ त्यांच्या अकाउंटला खाजगी रक्कम किती आहे, किती खर्च झाला, न्यायालयाची मागची कोर्ट पेशीची तारीख काय होती, तसेच न्यायालयाची पुढील कोर्ट पेशीची तारीख काय आहे, याबाबतची सर्व माहिती आता किऑस्क सिस्टीमद्वारे बंदींना मिळणार आहे. यावेळी कारागृह अधीक्षक श्यामकांत शेंडगे यांच्यासह कारागृहातील अधिकारी देखील उपस्थित होते.
आज सातारा जिल्हा कारागृह येथे माननीय जिल्हा न्यायाधीश सन्माननीय कमला बोरा मॅडम यांच्या हस्ते किऑस्क सिस्टीमचं उद्घाटन झालेलं आहे आणि या किऑस्क सिस्टीममुळे बंद्यांना कारागृहामध्ये त्यांची असलेली पी पी सीची माहिती, त्यांच्यावर असलेल्या केसेसची माहिती, त्यांच्यावर असलेल्या जे गुन्हे इतर ताबे गेलेले आहेत त्याबाबतची माहिती, त्यांना नातेवाईक जे मुलाखतीसाठी आले होते त्याबाबतची माहिती, तसेच न्यायालयाच्या पुढील तारखा, कोर्ट पेशीच्या तारखा या सगळ्यांची माहिती त्यांना आता स्वतः त्यांच्या एका थंब इम्प्रेशननी त्यांना मिळणार आहे. तर अशी सिस्टीम आपली इथे लॉन्च झालेली आहे. माननीय मुख्यालय आणि माननीय उपमुख्यालयाच्या आदेशाने, सहकार्याने ही सगळी सिस्टीम बंद्यांसाठी उभी करण्यात आलेली आहे आणि कारागृह प्रशासन नेहमीच बंद्यांच्या सुधारणा आणि पुनर्वसनासाठी एक मोलाची कामगिरी बजावत असते आणि हा त्याचाच एक भाग आहे. त्यामुळे आम्हाला देखील खूप आनंद होत आहे. बंद्यांपर्यंत ह्या सगळ्या आधुनिक सोयीसुविधा आम्ही पुरवत आहोत आणि याला माननीय न्यायालय न्यायालयाकडून देखील खूप मोलाचं सहकार्य लाभत आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.